नमस्कार संदेश सर.
नमस्कार.
काय घेऊन आले आज आमच्या?
आज आपण घेऊन आलो आहे 4 BHK 168 वारामध्ये बंगला घेऊन आलो आहे. मित्रांनो, एरिया एकदम प्राईम आहे. कुठून? बळी महाराज मंदिरच्या फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आता तुम्ही लोकेशन तर सांगितलं आहे, आता आपण व्हिजिट करूया. 168 वार. इकडचा पण गेला आहे बंगला, आता एक बाकी आहे, तो बी बघूया. आता आपण आलो आहे पार्किंग. मित्रांनो, ही पार्किंग बघितली का? एवढी मोठी पार्किंग करून दिलेली ना, तर कमी, खूप मोठी पार्किंग आहे. पाण्याचं स्टोरेज करून दिलेलं आहे इकडे. इकडे पण पार्किंग आहे अशी. पूर्व पश्चिम साईडला आहे आपलं घराचं दार, त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही. आता आलो आहे आपण इकडे हॉलमध्ये. हॉलची साईज बघा, आयताकृती, सर्वीकडून आयताकृती म्हटल्यावर कसं सगळं काही सारखं दिसतंय. इकडे आपण TV unit करून ठेवलेलं आहे. म्हणजे बैठक कशी राहणार, अशी अशी बैठक राहणार. POP करून दिलेली, पूर्ण एकदम स्टाईलमध्ये POP करून दिली, पूर्ण POP करून दिलेली. आता मित्रांनो, आपण आलो आहे किचनकडे चाललो आहे. किचनकडे जात असताना तिथं मधूनच जिना दिलेला आहे, ते दाखवतोय. किचन बघा मित्रांनो, जेवढा हॉल आहे ना मित्रांनो, तेवढाच हा किचन आहे. किचनची साईज पण मोठी आहे, बघू शकतात. फुल्ली आपलं स्टाईल लावलेलं आहे. एल टाईपचा आपला कॉर्नर हे करून टाकलेला आहे किचन ओटा. त्याचबरोबर इकडे वस्तू ठेवायला हे करून ठेवलेले आहे आणि डायनिंगची सोय करून दिली मित्रांनो. ही पा डायनिंगची सोय दिसते का तुम्हाला? इथे डायनिंग होईल तुमचा. आता 1 CR price देणार आहे, तर तुम्हाला सर्व गोष्टी पाहिजेच ना मित्रांनो, तर त्यासाठीच हे डोकं लावतो आहे मी एवढं. तर आपण आलो आहे आता इथे एक एक बेडरूम दिली खाली, तर ती पण मास्टर बेडरूम केलेली आहे. बघू शकता तुम्ही, साईज पण मोठी दिली. 3 टॅकर्स विंडो आहे, व्हेंटिलेशन एकदम चांगलं आहे, कुठेच प्रॉब्लेम नाही. आता आपण इकडे इंडियन टॉयलेट दिलेलं आहे, जे गेस्ट येतील त्यांच्यासाठी यूज करायला. आणि इथं टेबल टॉपची कन्सेप्ट ती आपण नवीनच इंट्रोड्यूस करतो आहे, त्या गोष्टी करतो आहे. इथे पण आपण स्टाईल लावलेली आहे. आता वरती 3 रूम आहे मित्रांनो. तर ह्या सगळ्या रूम आपण तुम्हाला दाखवणार आहे आता, का कसं कसं काय काय आहे. आणि यायला जायला पण पहा किती प्रिसियस अशी जागा करून दिली, कुठंच कंजूसपणा नाही आहे. आता तुम्ही आता वरती आलेले, वरची लॉबी तुम्हाला दाखवतो. वरती लॉबीमध्ये कसं आहे, इकडे एक बेडरूम आहे, हा एक बेडरूम आहे आणि हा एक बेडरूम आहे, 3 बेडरूम आहे. तर आता आपण पहिल्या बेडरूमकडे जाऊ. तर हा पहिला बेडरूम आहे, हा पण मास्टर केला आहे, 3 टॅकर्स विंडो दिलेला आहे. नंतर क्वालिटी बघा, स्टाईल पूर्ण लावले आहे, नवीन नवीन पद्धतीच्या लावलेल्या आहे, आपण जुनी पद्धत सोडून दिलेली. आता आपण फ्रंटचा बेडरूम बघूया. फ्रंटचा बेडरूमसुद्धा मास्टर केलेला आहे. जेवढा हॉल आहे तेवढाच वरचा बेडरूम आहे. इकडे टॉयलेट बाथरूम करून दिलेलं आहे. त्याचबरोबर इकडे आपल्याला ओपन गॅलरी पण करून दिलेली आहे, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, 168 वारामध्ये आपण करतो हे आणि ते बी सांगायचं झालं तर 1 CR आपली प्रोजेक्टेड हे निगोशिएबल राहणार आहे. तुम्हाला आवडला, व्हिडिओमध्ये खरंच आवडला असेल तर तुम्ही या संदेशकडे 100% तुम्हाला काहीतरी फायदा करून दिला आमच्याकडून. तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.